महादेव बुक ॲप या अनाधिकृत ऑनलाईन गेमींग ॲपपद्वारे चालू असलेल्या सट्टेबाजीवर कारवाई करत लॅपटॉप, मोबाईल व इतर साहित्य असा एकूण ६२,७४,००० मुद्देमाल हस्तगत करून ९३ इसम घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलिसांची कारवाई. गेल्या काही महिन्यांपासून अनाधिकृत महादेव बुक ॲप या ऑनलाईन ॲपद्वारे ऑनलाईन सट्टेबाजी केली जात असल्याने देशभरात ठिकठिकाणी छापेमारी करण्यात आलेली आहे. महादेव बुक ॲप या अनधिकृत ऑनलाईन ॲपद्वारे पुण्याचे नारायणगावात सट्टा खेळविला जात आहे, अशी बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांना मिळाली होती. त्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण श्री पंकज देशमुख यांना माहिती दिलेनंतर त्यांनी पुढील कार्यवाही करण्याचे आदेश दिले.
महाराष्ट्र जुगार कायदा कलम 4 व 5 आणि माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 66C या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्यामध्ये एकूण ९३ आरोपी आहेत आणि त्या ९३ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. ३ आरोपी हे विधिसंघर्षग्रस्त बालक आहेत आणि ३ आरोपी हे फरार आहेत. त्यापैकी ५ जे मुख्य आरोपी आहेत, जे त्या BPO मध्ये प्रोसेसिंग युनिटमध्ये मॅनेजरचं काम करत होते, अशा ५ आरोपींना PC मध्ये पोलीस कस्टडीमध्ये घेण्यात आलेला आहे आणि इतरांना जे आहे ते त्यांचा पोलीस कस्टडीचा हक्क अबाधित राखून FCR मध्ये पाठवण्यात आला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत ४५ लॅपटॉप, ८९ मोबाईल, त्यासोबतच आरोपींचे वापरते १०१ त्यांचे खाजगी मोबाईल असे सगळे जप्त करण्यात आले. त्यासोबतच जवळपास ४५२ बँक अकाउंटची माहिती सुद्धा आम्हाला तिथे मिळालेली आहे. त्या बँक अकाउंटशी संबंधित चेकबुक असतील, डेबिट कार्ड असतील, हे सगळं तिथनं जप्त करण्यात आलं. आम्ही जो जप्त केलेला आहे त्यामध्ये जवळपास ६२,७४,००० रुपयांचा जो मुद्देमाल आहे तो जागेवरनं लॅपटॉप, मोबाईल, राउटर ह्या सगळ्या गोष्टी जप्त करण्यात आल्या.